देशभर भटकंती करणाऱ्या चितोडी समाजाला कुठेतरी एकत्रित राहण्यासाठी जागा असावी, त्यांचा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास व्हावा या उद्देशाने तत्कालीन महाराष्ट्र राज्याच्या मंत्री प्रतिभाताई पाटील यांच्या प्रयत्नातून बाबूसिंग चितोड्या जे या समाजाचे नेते आणि माननीय कैलासवासी अनिलदादा देशमुख या सगळ्यांनी मिळून चाळीसगाव बस स्थानकाच्या परिसरात लक्ष्मीनगर म्हणून जो भाग आहे त्या ठिकाणी फायनल प्लॉट 205मध्ये या समाजाला जागा दिली. त्यांची गृहनिर्माण सहकारी संस्था त्या ठिकाणी निर्माण झाली. ती जागा शासकीय आहे. या ठिकाणी शासनाच्या पैशातून या समाजाची घरदारं झाली, बांधल्या गेली. आज हा समाज प्रचंड विस्थापित झालेला आहे. ज्यांच्या नावाने त्या ठिकाणी घरदार आहेत ती लोकं या ठिकाणी राहत नाही. कोणी पुण्याला, मुंबईला, नाशिकला या ठिकाणी राहतात. ही जी जागा आहे आज ती जवळजवळ कोट्यावधी रुपये किमतीची जागा आहे. ती जागा गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाळीसगावमधले काही लँड माफिया प्रयत्न करत आहेत. या आदिवासी गरीब समाजातल्या काही लोकांना त्या ठिकाणी दमबाजी करून त्यांच्याकडून खोटे ॲफिडेविट लिहून घेऊन सौदा पावत्या करून ती जागा गिळण्याचा प्रयत्न सुरू आहे. मी ह्या ठिकाणी जेव्हा मी आज गेलो आणि त्या ठिकाणी काही समाजातल्या काही लोकांच्या मुलाखती घेतल्या तेव्हा त्यांनी मान्य केलं की ही जागा आम्ही सोडावी, विकावी, सौदापावती करून द्यावी. यासाठी चाळीसगावमधले काही लँड माफिया, काही राजकारणी, काही ॲडव्होकेट आमच्यावर दबाव आणत आहेत. आणि म्हणून मला शासनाला हे सांगायचं की बाबूसिंग राठोड यांनी अत्यंत परिश्रमातून या ठिकाणी जागा प्रतिभाताई आणि अनिलदादा देशमुख यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी मिळवलेली आहे. या ठिकाणी हा समाज या ठिकाणी हा समाज त्या ठिकाणी एकत्र आला, त्यांना कुठंतरी हक्काचं घरदार त्या ठिकाणी मिळालं. परंतु आज ही जागा गिळून कोट्यावधी रुपये त्या ठिकाणी मिळवण्याचा चाळीसगावचे जे काही भूमाफिया आहेत ते प्रयत्न करत आहेत, परंतु हा प्रयत्न त्या ठिकाणी सक्सेस होणार नाही. या सगळ्या गरिबांच्या पाठीशी या ठिकाणी आम्ही उभं राहणार आहोत आणि लवकरच हे लँड माफिया कोण आहे, कोणी सौदा पावत्या केलेल्या आहे, कोणी त्या ठिकाणी भाड्याने घरं घेतलेले आहेत, या सगळ्या गोष्टी थेट विधानसभेत त्या ठिकाणी प्रश्न कसा उपस्थित होणार आहे यासाठी प्रयत्न करणार आहोत.